मंडळी, हेका म्हणतात Kalva. ही म्हणजे शक्यतो मुंबईत पण भेटतात, गावी पण भेटतात, पण जी गावची टेस्ट असतात ती मुंबईत नसतात. त्याच्यामुळे ही गावावरून म्हणजे मी हाणूक सांगलं होते. तर माझ्या आई आणि पप्पा गावी गेले होते, तर त्यांच्यानी गावसून माझ्यासाठी ही Kalva आणल्यानी. तर आता ही बघा मी साफ करून घेते, कारण ह्याच्यात कच असतात. ती कच जर खाताना घशाक वगैरे लागली तर असं कट वगैरे होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे साफ करताना एकदम काळजीपूर्वक करायची. तर आता मी ही बघा एक एक करून व्यवस्थित साफ करून घेते. तर अशी मी 4-5 वेळा आता स्वच्छ धुवून घेणार आहे. तर बघा ही आता मी साफ करून घेते, त्याच्यानंतर आपण वाटणाची तयारी करूया. तर मी आता ह्या सुक्या खोबरा आणि ह्या वला खोबरा घेतलाय, तर आता आपण भाजून घेऊया. तर आता ह्या बघा मी सुक्या खोबरा भाजते, त्याच्यानंतर मग ह्या वला खोबरा पण टाकले. तर दोन्ही व्यवस्थित भाजून घेऊया. सुक्या खोबरा मी आधी थोडा भाजलेले, त्याच्यानंतर मग आता ह्या वला खोबरा भाजतोय. तर आता ह्या भाजून झाला असं आता मी काढून घेते. त्याच्यानंतर मग ह्यो बघा मालवणी मसालो, कोथिंबीर आणि ह्या खोबरा आता ह्या आपण मिक्सरला लावून घेऊया. चला आता मिक्सरला मी ह्या लावून घेते. तर ह्या बघा आता मी मिक्सरला लावून घेतले वाटप. तर आता आपण फोडणीची तयारी करूया. तर मी 2 मोठे कांदे कापून घेतले आणि टोमॅटो घेतले, एक मोठं टोमॅटो आणि एक अर्ध होतो तो घेतले. त्याच्यानंतर मग ह्यो कढीपत्तो आणि ही गावची कोकमा असत, कारण मुंबईत आपल्याक सुकी भेटत, गावची जी असतं ती अशी रसवाली असतात. तर चला आता आपण फोडणीक देऊया. तर आता ह्या आपला तेल गरम झाला असा, आता ह्याच्यात आपण कांदो टाकून घेऊया. तर आता कांदो चांगलो व्यवस्थित लाल करूया. तर आता ह्यो बघा व्यवस्थित आपण कांदो लाल करून घेऊया तेलामध्ये. तर आता हे बघा कांद्याचो आपलो कलर चेंज झालो असं, थोडंसं गुलाबी झालो असं. आता मी ह्या टाकून घेतलंय कढीपत्तो आणि मग टोमॅटो टाकून घेऊया. आणि मग व्यवस्थित तेलात कांदो आणि टोमॅटो व्यवस्थित मिक्स करून घेऊया. टोमॅटो चांगलं शिजू हो, थोडं नरम होऊ द्यायचं. तर व्यवस्थित आपण असं नरम करेपर्यंत शिजून घेऊया.
त्यानंतर आता मी मीठ टाकते, कारण मग मीठ टाकल्यावर कसा टोमॅटो लवकर नरम होईल, त्याच्यामुळे मी मीठ टाकून घेतले. तर पुन्हा आता आपण व्यवस्थित एकत्र करून घेऊया. तर जर टोमॅटो जरा थोडी जरा मोठे झाले तर मग मी मॅशरने थोडे मॅश करून घेते. तर हे बघा, अशा पद्धतीने मॅश करून घ्यायचे. तुम्ही नाही केलं तरी चालत, माका वाटला म्हणून मी घेतलं आहे. तर असे व्यवस्थित मॅश करायचे. थोडंसं टोमॅटो मॅश झालो तर असं एकत्र आता मिक्स करूया. आता त्याच्यानंतर मग मी हळद टाकते. हळद टाकलेला पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि आपला ह्या वाटण मगाशी जा मिक्सरला लावलेला होता तर आता ह्याच्यात टाकून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करूया. तर असं आता आपण मिक्स केलं. आता आपण टाकूया ह्याच्यात कालवा. तर आता ही कालवा टाकल्यावर पण आपण व्यवस्थित मिक्स करूया. तर त्यानंतर मग आता आपण थोडासा पाणी टाकून घेऊया. तुमका जेवढा पाणी हवा तेवढा तुम्ही टाकू शकतास. तर माका जेवढा पाणी हवा तेवढा मी टाकून घेतलंय. तर आता ही आपण व्यवस्थित शिजूक ठेवूया. तर आता ही बघा कालवणाक उकळी इली असा आणि मस्त असो वास पसरलो असा घरभर. तर आता आपला बऱ्यापैकी म्हणजे शिजून झाला असा. एक 5 मिनिटांनी मी गॅस बंद करणार. तर आता आपला रेडी असा कालवण. आता मी गॅस बंद करते आणि हे बघा आता हे आता आपण जेवूसाठी मी आता ह्या वाढून घेतले. तर माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि प्लीज सपोर्ट करा एका मालवणी माणसाक. तर माझी रेसिपी नक्की बनवून बघा आणि बनवून झाल्यानंतर तुमका कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा आणि बनवून बघा आणि खावा तुम्हीसुद्धा, तुमका पण आवडात. तर चला मग, धन्यवाद.
भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.